दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पेट्रोल पंपावरील तब्बल 20 कर्मचाऱ्यांनी गेल्या 24 तासांपासून कामबंद आंदोलन पुकारलं होतं. याचं नेमकं कारण की पेट्रोल पंपावर फोनपेमधील तफावत आढळल्यानं तो हिशोब न लागण्यामुळं बाजार समिती प्रशासनाच्या वतीनं जोपर्यंत फोनपे ट्रान्झॅक्शनचा हिशोब लागत नाही तोपर्यंत एकाही कर्मचाऱ्याचं वेतन केलं जाणार नाही अशी तंबी दिली होती. मात्र कर्मचाऱ्यांनी बाजार समिती प्रशासनाला सर्व हिशोब सुरळीत दिला असल्याचं सांगण्यात आलं. मात्र तरीसुद्धा बाजार समिती प्रशासनानं त्या कर्मचाऱ्यांचं वेतन थांबवल्यानं कालपासून वीज कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारत पेट्रोल पंप बंद ठेवले. यामुळे बाजार समितीला 24 तासात लाख रुपयांचं नुकसान भोगावं लागलं. या गंभीर बाबींची तात्काळ बाजार समितीचे सभापती, उपसभापती व सर्व संचालक मंडळांनी दखल घेत आज मंगळवार रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास बाजार समिती सभागृहात तातडीनं मीटिंगचं आयोजन केलं. या मीटिंगमध्ये पेट्रोल पंपावरील कर्मचारी व बाजार समितीचे प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर तोडगा काढत फोनपेमध्ये झालेल्या तफावतीची रक्कम भरण्यात आली असून आता बाजार समिती पेट्रोल पंप पुन्हा ग्राहकांच्या सेवेसाठी सुरळीत सुरू करण्यात आला, अशी माहिती बाजार समिती सभापती सुनील गावंडे यांनी जनविकास न्यूजशी बोलताना दिली आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.